तर मुख्यमंत्री devendra fadnavisांनी मंत्र्यांना कामकाजाचं वेळापत्रक ठरवून दिलंय. त्यानुसार सगळे मंत्री आता सोमवार ते बुधवार मुंबईमध्येच राहणार आहेत. गुरुवार ते शुक्रवार राज्यभरात विभागाच्या कामाचा आढावा बैठक घेतली जाणार आहे. तर शनिवारी आणि रविवारी आपल्या मतदारसंघातील प्रश्न मार्गी लावणार असल्याचं कळतंय. याशिवाय प्रत्येक विभागात सुरू असणाऱ्या सुनावण्या या विक्रमी वेळेत प्रलंबित न ठेवता पूर्ण करण्याचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिलेत. गणेश कवडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गणेश, आपण पाहतोय की अतिशय महत्त्वाच्या अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. नेमकं याबद्दल सविस्तर अपडेट अशी काय?
नक्कीच सर्व मंत्र्यांना आहे ते वेळापत्रक दिल्याचं आहे ते सांगितलं जात आहे. विशेष करून मंत्रालयातील जे कामकाज आहे हे करण्यासाठी आठवड्यातले 3 दिवस म्हणजे सोमवार ते बुधवार पर्यंतचा हा वेळ आहे आणि यामध्येच मंगळवारची मंत्रिमंडळाची बैठक देखील असते. त्यामुळे हे 3 दिवस आहेत ते आठवड्यातले पहिले मंत्रालय कामकाजासाठी दिलेले पाहायला मिळतात. तर 2 दिवस आहेत ते राज्यभरातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मंत्री महोदय म्हणून कुठलेही खाजगी सार्वजनिक कार्यक्रम असतात यासाठी उपस्थितीसाठी देण्यात आलेले आहे. तर 2 दिवस आहेत ते स्वतःच्या मतदारसंघातील जे काही कामं असतील ते पूर्ण करण्यासाठी हा वेळ दिलेला पाहायला मिळतो. त्यामुळे कुठेतरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल आणि जी काही सुनावण्या वगैरे.
नक्कीच गणेश, आपण पाहतोय की हे जे वेळापत्रक ठरवून दिलंय आठवडाभराचं, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येणार आहे आणि मंत्रिमंडळाचं काम सुद्धा सुरळीत होणार आहे. धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट आपण या संदर्भात दिली आहे.